हुपरी नगरपरिषद घनकचरा ठेक्यासंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन. हुपरी नगरपरिषदेने दोन हजार चोवीस ते पंचवीस या सालाकरिता हुपरीतील कचरा गोळा करण्यासाठीचा ठेका Shri Swami Samarth hospitality and security या कंपनीस देण्यात आला आहे. पण वर्क ऑर्डरप्रमाणे संबंधित कंपनीकडून स्वच्छतेचे नियम पाळले जात नसल्याबाबत नागरिकांच्या तक्रारी नगरपरिषदेकडे प्राप्त झाल्या आहेत. संबंधित ठेकेदाराचा ठेका रद्द करणे, बिल अदा न करणे व एक लाखाची लाच दिल्याप्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हे नोंद करणे यासंदर्भात माननीय मुख्याधिकारी यांना निवेदन तसेच लेखी तक्रारी देऊनसुद्धा त्यांनी याबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही. याचा निषेध म्हणून पाच मे पासून नगरपरिषदेच्या समोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा हुपरी शहरवासियांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिला आहे. प्रशासनाने याबाबत कारवाई न केल्यास टप्प्याटप्प्याने आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल असा इशाराही जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिला आहे. यावेळी शिवसेना हुपरी शहरप्रमुख विनायक विभूते, विभागप्रमुख अमोल देशपांडे, माजी शहरप्रमुख रघुनाथ नलवडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, महिला आघाडी शहरप्रमुख मीनाताई जाधव, राजेंद्र उगळे, संजय लोहार, विशाल पाटील, पन्हाळा तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील, शुभम चौगुले उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.